कधी तुम्ही मनापासून हे अनुभवले आहे का की जगाच्या या गोंगाटातही तुम्ही एकटे आहात? संबंध आहेत, संवाद आहेत, लोक आहेत, पण तरीही एक पोकळी आहे, एक रिकामपण जे आतून शांतपणे किंचाळतं. कधी कोणी येतं, काही दिवस मनात थांबतं आणि मग निघून जातं. कधी कोणी तुमच्याकडे पाहतं, हसतं, पण मनापासून जोडत नाही. कधी असंही होतं की तुम्ही स्वतःच कोणालाही मनात जागा देऊ शकत नाही. तर प्रश्न असा, कोणीतरी आपल्या मनात का राहत नाही? ही आपल्या नशिबाची गोष्ट आहे का, की असं काहीतरी खोल आहे जे आपण आजवर समजूनच घेतले नाही? या पूर्ण मालिकेत आपण या प्रश्नाच्या खोलवर जाऊ. आपण जाणून घेऊ, मानसशास्त्र काय सांगतं, आध्यात्मिक दृष्टिकोन काय आहे, चेतना आणि ऊर्जा यांचा काय संबंध आहे आणि सर्वात महत्त्वाचं, आपण ही पोकळी कशी भरू शकतो. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर कदाचित तुम्ही स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक चांगल्या प्रकारे समजू शकाल. कदाचित तुम्ही मनाच्या दरवाजावर उभ्या असलेल्या त्या सावल्यांना ओळखू शकाल, ज्या कोणालाही आत यायला देत नाहीत. तर चला सुरुवात करूया. पहिलं रहस्य, भूतकाळाची सावली आणि मनाच्या बंद खिडक्या. मन हे पुस्तकासारखं असतं. प्रत्येक अनुभव, प्रत्येक नातं, प्रत्येक गोष्ट एक पान बनून त्यात जोडली जाते. पण काही पाने अपूर्ण राहतात, फाटलेली, शेवटाशिवाय. आणि हीच अपूर्ण पाने येणाऱ्या नव्या अध्यायाला रोखतात. कोणीतरी नवीन व्यक्ती तुमच्या जीवनात येते तेव्हा तुम्ही खरंच त्याला जागा देता का? की मग तुम्ही त्याला एका जुन्या अनुभवाच्या आरशातून पाहता? समजा तुम्ही भूतकाळात कोणासोबत फार खोल नातं जोडलं होतं, पण ते नातं तुटलं. आता जेव्हा कोणी नवीन येतं तेव्हा तुम्ही मनातून घाबरता, पुन्हा तुटलं तर? हा भीती, हा संशय, हा भावनिक ओझं मन बंद करतं. दैनिक सराव. प्रत्येक रात्री झोपण्याआधी डोळे बंद करा आणि त्या व्यक्तीची आठवण करा जिच्यापासून तुम्ही स्वतःला अजूनही मुक्त केलं नाही. त्याला म्हणा, मी तुला माफ करतो, करते, आणि स्वतःलाही माफ करतो, करते. आता मी मुक्त आहे. प्रत्येक वेळी हा सराव करताना तुम्ही आतून एक प्रकाश अनुभवाल. हाच प्रकाश तुम्हाला नवीन ऊर्जा देईल. दुसरं रहस्य, आत्मप्रेमाचा अभाव आणि अंतर्गत पोकळी. खूप लोकांना वाटतं की त्यांना कोणीतरी पाहिजे जो त्यांना पूर्ण करेल. पण तुम्ही स्वतःला कधी विचारलं आहे का, मी स्वतःला ओळखतो का? मी स्वतःला स्वीकारतो का? जेव्हा तुम्ही स्वतःपासून दूर असता तेव्हा बाहेरचं जग तुम्हाला कधीही कायमचा आनंद देऊ शकत नाही. तुमचं आत्मबलच तुमच्या आत्म्याची भिंत आहे. ही भिंत कमजोर असेल तर कोणतीही व्यक्ती आत येईल आणि निघून जाईल आणि तुम्ही तुटून जाल. आत्मसंवाद. प्रत्येक सकाळी उठून आरशात पहा आणि म्हणा, मी योग्य आहे, मी पूर्ण आहे, मला कोणाच्या मान्यतेची गरज नाही. ध्यान सराव. 15 मिनिटं शांततेत बसा. फक्त श्वासांवर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक श्वासासोबत म्हणा, मी आहे, मी शुद्ध आहे. तिसरं रहस्य, चेतनेचं स्तर आणि ऊर्जा कंपन. प्रेम ही एक भावना नाही, ती एक ऊर्जा आहे. आणि ही ऊर्जा तेव्हाच टिकते जेव्हा दोन्ही व्यक्तींची चेतना समान असते. आपण अनेक वेळा फक्त बाह्य आकर्षण किंवा शब्दांमुळे जोडतो, पण मन तेव्हा जोडतं जेव्हा कंपन जुळतात. ऊर्जा विज्ञान. आपण सगळे एक सूक्ष्म ऊर्जा क्षेत्रात जगतो.
जे तुमच्या तरंगाशी जुळत नाही ते टिकू शकत नाही. म्हणूनच काही व्यक्ती कितीही चांगले असले तरी मन जोडत नाही. साधना: ओमचा जप दिवसातून 3 वेळा, 108 वेळा. शांतीपाठ, ओम शांती शांती शांती. जल ध्यान, शांत पाण्याकडे पाहून ध्यान करणं आणि त्यात आपलं प्रतिबिंब अनुभवणं. उपाय आणि आत्मप्रेमाची वाट. आता तुम्ही हे 3 रहस्य जाणून घेतले आहेत, तर चला हे ज्ञान आपल्या जीवनात उतरवूया. 5 उपाय. 1. भूतकाळाला निरोप द्या, भावनिक पातळीवर. 2. आत्मस्वीकृतीचा सराव करा. 3. दररोज ध्यान करा. 4. ऊर्जेची शुद्धता जपा, नकारात्मक लोकांपासून आणि वातावरणापासून अंतर ठेवा. 5. प्रेम मिळवण्याची इच्छा न ठेवता प्रेम देण्याची सवय लावा. समाप्ती. आपल्या मनाचे दरवाजे प्रेमासाठी उघडा. कधी कधी मनाच्या सर्वात खोल खिडकीवर फक्त एक झुळूक पुरेशी असते. ती झुळूक जी भूतकाळाची धूळ दूर करते, जी अंतर्मनातली ओळख जागवते आणि चेतनेचे दरवाजे उघडते. त्या क्षणी कोणी मनात राहत नाही, तर मनच प्रेम होतं. तर आज स्वतःला असं म्हणा, मी तयार आहे प्रेम स्वीकारण्यासाठी, सगळ्यात आधी स्वतःपासून. जर ही वाणी तुमच्या मनाच्या गाभ्यावर पोहोचली असेल तर कमेंटमध्ये लिहा, आता मी स्वतःवर प्रेम करतो, करते. व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित कोणाचं तरी मन अजूनही रिकामं आहे. कदाचित तुमचं एक क्लिक कोणाचं तरी आयुष्य बदलू शकेल. धन्यवाद. हा व्हिडिओ केवळ माहिती आणि मनोरंजनाच्या उद्देशाने तयार केला आहे. यात दिलेली माहिती व्यावसायिक मानसशास्त्रीय सल्ल्याचा पर्याय नाही. कोणत्याही व्यक्तिगत समस्यांसाठी कृपया योग्य मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. व्हिडिओमध्ये दिलेली उदाहरणे आणि सिद्धांत सामान्य अभ्यासावर आधारित आहेत, परंतु प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती वेगळी असू शकते. व्हिडिओमधील मतांशी असहमत असल्यास कृपया ते आदरपूर्वक डिस्कस करा. सूचना: ही माहिती फक्त शैक्षणिक उद्देशांसाठी आहे. कोणत्याही निर्णयापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या.